नमस्कार. आज अंगारकी संकष्टी चतुर्थी निमित्त पहाटे पाच वाजता श्री महागणपतीचा अभिषेक करून मंदिर दर्शनासाठी भाविकांसाठी खुले करण्यात आले. दिवसभर मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी उसळली. देवस्थान ट्रस्टच्या वतीने सामूहिक अथर्वशीर्ष पठण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये श्री मंगलमूर्ती विद्याधाम रांजणगाव गणपती शाळेचे विद्यार्थी, ग्रामस्थ तसेच अनेक भाविकांनी सहभाग घेतला. भाविकांच्या सोयीसाठी देवस्थान ट्रस्टचे ट्रस्टतर्फे जलद दर्शन व्यवस्था, खिचडी प्रसाद, पिण्याचे पाणी आदी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. मंदिर गाभारा व परिसर आकर्षक फुलांनी सजवण्यात आला. या प्रसंगी मुख्य विश्वस्त डॉक्टर ओमकार देव, अध्यक्ष सौ स्वातीताई पाचुंदकर पाटील, उपाध्यक्ष श्री संदीप दौंडकर, सचिव डॉक्टर तुषार पाचुंदकर, खजिनदार विजय देव, चेअरमन दत्ताशेठ पाचुंदकर पाटील, व्यवस्थापक बाळासाहेब गोरे, पांडुरंग चोरगे, हिशोबनीस संतोष रणपिसे, देवस्थान कर्मचारी व अन्य मान्यवर उपस्थित होते.
आज अंगारक योग आणि या निमित्ताने अंगारक संकष्टी चतुर्थी निमित्त श्री महागणपती देवस्थान ट्रस्टच्या वतीने सामूहिक अथर्वशीर्ष पठणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. खरं तर एक वर्षानंतर अंगारका योग आल्यानंतर भक्तांमध्ये एक वेगळाच आनंद ओसरून वाहत होता की खूप दिवसानंतर आपल्याला अंगारकी चतुर्थीच्या या पवित्र मुहूर्तामध्ये आज आपल्याला अथर्वशीर्षाचं पठण करता येणार आहे. आणि या निमित्ताने आपल्या गावातील मंगलमूर्ती विद्याधाम प्रशाला असेल, गावचे ग्रामस्थ असतील, परिसरातील मोठ्या प्रमाणात भाविक या अथर्वशीर्ष पठणाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले. अत्यंत मनापासून त्यांनी हे पठण करून बाप्पाच्या श्रीचरणी आपली ही सेवा समर्पित केली. खरं तर गेली अडीच वर्ष होऊन गेली की सामूहिक अथर्वशीर्ष पठणाचा कार्यक्रम महागणपती मंदिरामध्ये चालू आहे आणि त्याच्यामध्ये अगदी तालुक्यातून नव्हे तर जिल्ह्यातनं लोक भाविक भक्त या मोठ्या प्रमाणात ते सहभागी होत असतात. देवस्थान ट्रस्टच्या वतीने आजच्या या दिवशी खरं तर भक्तांसाठी दर्शन व्यवस्था सुलभ करण्यात आली आहे. पाण्याची, पिण्याची, स्वच्छ पाण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. येणाऱ्या प्रत्येक भाविक भक्ताला अन्नदानाचं, प्रसादाचं वाटप करता करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर इथे प्रत्येक चतुर्थीला होत असतं, त्याचप्रमाणे याही चतुर्थीला इथं पार पडणार आहे. असे विविध उपक्रम या ठिकाणी आज संपन्न होत आहेत. त्याचप्रमाणे श्री महागणपती देव भजनी मंडळाचा भजन सेवाही इथे आज संपन्न होणार आहे. असे विविध उपक्रम आपले अगदी अनेक दिवसांपासून चालू आहेत आणि ते सातत्यपूर्ण करण्यामध्ये श्री क्षेत्र महागणपती देवस्थान ट्रस्ट आणि विश्वस्त मंडळ अगदी काटेकोरपणे प्रत्येक गोष्ट पूर्णत्वास नेण्यासाठी कटिबद्ध कर्मचारी असतील, विश्वस्त मंडळ असेल, सगळेच जण एकजुटीने हा बाप्पाचा कार्यक्रम चतुर्थी असो, संकष्टी चतुर्थी असो, अंगारकी चतुर्थी असो, या निमित्ताने पार पाडत आहेत. आता येत्या चोवीस ते सत्तावीस तारखेला भाद्रपद द्वार गणे द्वार यात्रा चालू होते, तर मी सगळ्या भाविक भक्तांना या निमित्ताने सगळ्यांना आवाहन करते, विनंती करते की आपण सगळ्यांनी भाद्रपद द्वार यात्रेचा मुक्तद्वार दर्शनासाठी आपण अनेक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित.